Republican party of India Kasara त्याच्या वतीने जाहीर निषेध करणार आहेत. आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ठाणा जिल्हा उपाध्यक्ष आहे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करत. दादा, काय सांगशाल तुम्ही?
संभाजी भिडे या असं वक्तव्य करून नुसता महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून दंगल निर्माण करण्याच्या हेतूने तो असं नेहमी नेहमी असं बोलत असतो. दुसरं महत्वाची गोष्ट अशी की संभाजी भिडे म्हणतो का आंबे खाल्ल्याने पोरं होतात. त्याच्या बापाने कधी पाहिलं का ते आंबे खाल्ल्याने पोरं होतात? हा? तुकाराम महाराजांचा एक दोहा आहे, ते म्हणतात नवस सायाचे पुत्र जर होती तर पती लागे करणे कशाला, मग नवरा करायची जरूरत काय? हा, आंब्यानी पोरं होत असेल तर. म्हणजे असा हा वायफळ बडबड करणारा माणूस हा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हा माणूस आताच बोलत नाही, पहिल्यापासून हिंदू धर्म समभाव जो शब्द वापरतो हा शब्द RSSच्या कुंडलीतून आलेला आहे. हे जे RSS आहे ना, RSS हा बीजेपीचा फार मोठा ब्रेन आहे. आमच्या RSSचा ब्रेनचा किडा, मोठा किडा जो असेल ना तर तो किडा हा संभाजी भिडे आहे. हा संभाजी भिडे जे बाबासाहेबांनी समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व आणि न्याय जो काही दिलेला आहे त्याला कलंक लावण्याचा प्रयत्न करतो, म्हणून याला जोडीने हाणलं पाहिजे. आता आम्ही त्याच्यानंतर त्याच्या फोटोवरती नाचणार आहे आम्ही सगळं बुटासहित.
दादा दादा एक मिनिट. पहिला बी नाशिक या ठिकाणी त्यांनी असंच वक्तव्य केलं होतं की आंबे खाल्याने पोरं होतात आणि त्या संभाजी भिडेने वारंवार असा जो प्रयोग करून असे गलिच्छ शब्दांचा हे करतात, तर त्याच्याबद्दल पण तुम्ही काय सांगता?
नाही, मला एकच म्हणायचं आहे का विज्ञान आहे की नाही आपल्या भारतामध्ये? बाबासाहेबांनी जे काही विज्ञानावरती धम्म दिलेला आहे त्या धम्मामध्ये असं म्हटलेले की स्त्री आणि पुरुषाचं मिलन झाल्याशिवाय माणसाला माणूस होत नाही, पोरं होत नाही. आणि हा म्हणतो आंबे खाल्याने पोरं होतं, हे चुकीचं आहे ना. आणि नाही,
दादा, नपुंसक हा शब्द पण संभाजी भिडेने वारंवार वक्तव्य करतात ते.
तो नपुसक आहे, तो एवढ्यासाठी बोलतो का तो स्वतः नपुसक आहे. आणि मिशा वाढवल्या त्या नावाला मिशा आहे त्याच्या. तो नपुसक दुसऱ्याला बोलतोय म्हणजे त्याचा स्वतःवर विश्वास नाही बरं का, त्याचं काय.
उज्ज्वल
या कसारा शाखेच्या वतीने गेल्या 2 दिवसा अगोदर एका समाजकंटकाने जे सर्व धर्म समभाव म्हणजे हा नीचपणा आहे असं वक्तव्य केलं होतं, त्या संभाजी भिडे यांच्या विरोधात आज दिनांक 6/8/2025 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कसारा शाखेच्या वतीने निषेधार्थ जनआंदोलन या काढण्यात आलं असून या आंदोलनाला सर्व रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. तसेच कसारा विभागाचे अध्यक्ष राजूभाऊ उबाळे, कसारा विभागाचे कार्याध्यक्ष राहुलदादा शेजवळ, ठाणे जिल्हा ग्रामीणचे उपाध्यक्ष रवींद्रजी शेजवळ, अशोक हंडोरे साहेब, तातू शेजवळ साहेब, दिनेश घनगाव साहेब, दिनेश हंडोरे साहेब, सुहासभाई जगताप महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आणि सर्वच RPIचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या आंदोलनाला कसाऱ्यामधून सर्व कार्यकर्ते कसारावासी यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठबळ दिलेलं आहे. राहुलदादा शेजवळ आपल्याला सांगतील या आंदोलनाविषयी.
आज दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी संघर्षनायक नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी मागील 2 दिवसापूर्वी संभाजी भिडे या समाजकंटक प्रवृत्तीच्या व्यक्तीने जे असंवैधानिक विधान केलं होतं की सर्व धर्म समभाव म्हणजे हा नीचपणा आहे, ही नपुसकता आहे, या त्यांच्या वक्तव्याचे तुम्हा आम्हा सर्वांचे प्रिय नेते नामदारजी आठवले साहेब यांनी खंडन केलेलं आहे आणि निषेध केलेला आहे. आठवले साहेबांच्या कसारा गावावरती नितांत प्रेम आहे. आठवले साहेबांवरती जीवाभावाने प्रेम.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने याचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. इथेच थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. Republican party of India Kasara आज यांच्या वतीने संभाजी भिडे यांनी सर्व धर्म समभाव असं वाक्य करून जो नीचपणा केलेला आहे.
संभाजी भिडे या समाजकंटकाविरोधी जन आंदोलनात सहभागी झालेले सर्व समाज बांधव कसारावासीय यांचे मी Republican party of India Kasara विभागाच्या वतीने अधिक अभिनंदन करतो आणि या आंदोलनाला पुढे मार्गदर्शन करतील संदीप शेजवळ.
आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व नेतेगण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र विचारांना पहिले वंदन करतो. आणि आज इथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने जो निषेध, जाहीर निषेध मोर्चा नोंदवला आहे तो अशासाठी की संभाजी भिडे हा वारंवार चुकीचंच वक्तव्य करतो.
आणि चुकीचं वक्तव्य करून आपल्या इथलं शासन जे आहे त्याच्याबरोबर कोणतेच ॲक्शन घेत नाही. त्यांना सपोर्ट करताय की काय करताय? आता सर्व धर्म समभाव हा नीचपणा म्हणजे कसं काय? जो छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव आणलेला आहे तोच.
नाही. माझा बोलण्याचा उद्देश काय आहे की ह्या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व आणि न्यायाने वागणारी माणसं आहेत, एकतेने वागणारी आहेत, बंधुभावाने वागणारे आहेत. तर मग तू कशाला त्याच्यामध्ये घाण करतो? जे एकतेने वागतायत, पुन्हा गोविंदाने नाचतायत, तर त्याच्यामध्ये त्यांनी ही जी त्याची हिंसक वृत्ती आहे ती दिसते. आणि अजून मी एकदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं संभाजी भिडेचा, म्हणजे त्याचं नाव मला वाटतं कुलकर्णीचं आडनाव आहे, मनोहर कुलकर्णी, तर त्या मनोहर कुलकर्णींनी मनात जरा चांगले विचार आणावे, चांगले विचार जनतेपुढे मांडावे काय. आणि असे विचार जर घाणेरडे घाणेरडे विचार जर ठेवले तर मला वाटतं आम्हाला कोणालाही मारायची जरूर नाही. त्याला निसर्ग बघतोय, निसर्ग एका दिवशी त्याला असा आडवा पडेल ना. मगाच्या स्लोगन ऐकल्या तुम्ही, मनोहर भिडेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. त्याचा ऑटोमॅटिक निसर्गच त्याचा पाय उलटा सुलटा पाडेल किंवा त्याचं डोकं खाली करेल आणि तो त्याच्यात मरून जाईल. हे जे मी बोलतोय ना, त्यांनी मरावं असे आमची इच्छा नाही, त्यांनी सुधारावं. मला तरी वाटतं जसं माणसांना सुधारण्यासाठी झेल आहे तसं याला पण जेलमध्ये ठेवा आणि याचा भेजा तपासून घ्या. जसे लहान पोरं जर त्यांनी काही गुन्हा केला तर त्यांना रिमांड होम आहे, त्याला रिमांड होममध्ये टाकतात.
अरे भाड खाओ, भाड खाओ, संभाजी भिडे भाड खाओ.
अरे पोरा दोन पाव.
संभाजी भिडे भाड खाओ.